दिनांक दहा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन आहे त्या वर्धापन दिनाला पुणे येथे बालेवाडी येथे फार मोठ्या प्रमाणामध्ये वर्धापन दिन साज, साजरा होणार आहे त्या दृष्टीने परभणी जिल्ह्यातून जास्तीत जास्त कार्यकर्ते या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे म्हणून आज संबंध जिल्हा व शहर यांच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांची प्रमुख बैठक संवाद मेळावा आज या ठिकाणी झालेला आहे आणि सर्वांनी निर्धार केलाय की परभणी जिल्ह्यातून जास्तीत जास्त कार्यकर्ते या संवाद मेळाव्याला वर्धापन दिनाच्या निमित्ताने मालेवाडी पुणे येथे हजर राहणार आहेत आपल्या सर्वांना ज्ञात आहे की सप्टेंबर महिन्याच्या नंतर कधी पण स्थानिक स्वराज्य संस्थांची सो निवडणूक होऊ शकते त्या दृष्टीनं परभणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती नगर परिषद या सर्व निवडणुकीची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पूर्ण तयारी झालेली आहे पक्ष ठरवेल त्या दृष्टीनं आम्ही पुढचं पाऊल घेणार आहोत पक्षानं पक्षा सांगितलं स्वभाळा लढा स्वभावला स्वभाव लढू पक्षानं सांगितलं युतीच्या माध्यमातून लढा तर सर्वांना विश्वासात घेऊन जे काही फॉर्म्युला ठरेल त्या पद्धतीनं महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान चालू आहे त्या दृष्टीनं परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही एक लाख पंचवीस हजार सदस्य नोंदणीचा आमचा संकल्प असणार आहे त्या दृष्टीनं आज जवळपास सत्तावीस हजार सदस्य नोंदणी आमच्याकडे पूर्ण झालेली आहे लवकरात लवकर तीस जून पर्यंत आज याच मेळाव्याच्या निमित्तानं सर्वांना सूचना केली आहे सर्व कार्यकर्त्यांना विनंती केलेली आहे की आपण तीस जून पर्यंत आपलं जे काही टार्गेट आपण ठरवलेलं आहे टार्गेट पूर्ण करण्यासाठी सर्वांनी कामाला लागावं सदस्य नोंदणीचं पुस्तक घेऊन जावं आणि लवकरात लवकर ते भरून आणून द्यावं मध्ये प्रवेश करणार आहेत उद्या संभाव्य अजितदादांचा दौरा होता आणि प्रवेश शोळा पाद्री येथे आयोजित केलेला होता परंतु आदरणीय दादांना दिल्ली येथे काही महत्वाची बैठक असल्यामुळं त्यांनी उद्याचा दौरा पुढे ढकललेला आहे पुढची तारीख आपल्याला लवकरात लवकर समजेल